नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
sindhudurg जिल्ह्यातील यावर्षीच्या हंगामातील ऑलिव्ह रिडले कासवाच्या एकशे एकवीस पिल्लांची पहिली बॅच vengurla तालुक्यातील वायंगणी समुद्र किनारपट्टीवर घरट्यातून बाहेर आली. या सर्व पिल्लांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत समुद्रात सोडून जीवनदान देण्यात आलं. kudal M I D C येथील महापुरुष ब्राह्मण मंदिरानजीकच्या स्मशानभूमीत लाईट व्यवस्था नसल्याने रात्रीच्या वेळी अंत्यविधी करताना नागरिकांना होणारी गैरसोय लक्षात घेता पिंगुळी माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक गावडे यांनी स्वखर्चातून लाईट व्यवस्था करून गैरसोय दूर केली. kankavli आणि जानवली या दोन गावांना जोडणाऱ्या मोठ्या पुलाच्या कामाला राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. जानवली नदीपात्रात गणपती साना येथे हा पूल होणार आहे. त्यासाठी आठ कोटी आठ लाखांच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आज दिली. केंद्र सरकारने अयोध्येतील राम मंदिरात बावीस जानेवारीला होत असलेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक मंत्रालयाने ही ऑर्डर काढली आहे. kankavli शहरातील तब्बल पाच व्हिडिओ गेम पार्लरवर जुगार प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम व चव्वेचाळीस व्हिडिओ गेमच्या मशीन जप्त करण्यात आल्या आहेत.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.